ladki bahin yojana खुशखबर, महिलांच्या अकाउंटला दोन हप्ते पुन्हा सरकारकडून जमा. होय बराबर, दोन हप्ते एकत्र. कोणते दोन हप्ते? तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता रुपये तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा. सगळ्यात मोठी अपडेट, सरकारचा मोठा निर्णय. ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातला आजचा सगळ्यात मोठा निर्णय, तो म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये रुपये तीन हजार जमा. कुणाकुणाला आले पैसे पटकन सांगा कमेंटमध्ये. कोणत्या बहिणींना आला आहे हप्ता? आत्तापर्यंत सरकारकडून पाठवण्यात आलेले सर्व पैसे तुम्हाला मिळाले आहेत का? सगळे मिळाले नसतील तर एकूण किती हप्ते मिळालेले आहेत, किती रुपये मिळालेले आहेत? तुमच्या हप्त्यासह कमेंट करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेसंदर्भात पहा, आपण आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट घेऊन येत असतो आणि ज्या बहिणींना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पहा, अपात्र बहिणींसंदर्भात तर रोजच आकडा वाढताना दिसत आहे आपल्याला. मागे जानेवारी महिन्यामध्ये पाच लाख बहिणी अपात्र ठरल्या, त्यानंतर फेब्रुवारीमध्ये आता साडेचार लाख महिला अपात्र ठरतील असा अंदाज आहे. आणि एकूण लाडकी बहीण योजनेच्या अर्जांच्या छाननीच्या अंती ज्यावेळेस छाननी पूर्ण होईल, रिचेकिंग पूर्ण होईल, त्यावेळेस पन्नास लाख हा आकडा सांगण्यात येत आहे अपात्र बहिणींचा. आकडा खूप मोठा आहे, पन्नास लाख अपात्र बहिणींचा हप्ता बंद होणार आहे. दीड हजार सोडाच त्यांना एकवीसशे रुपये पण मिळणार नाहीत. सरकारने घेतलेला आहे मोठा निर्णय. आता अपात्र महिलांची संख्या वाढतच आहे, परंतु ज्या बहिणी पात्र आहेत, ज्यांचा फॉर्म मंजूर आहे, आधार डी बी टी लिंक आहे, पण पैसे आले नाहीत, अशा बऱ्याच बहिणी आहेत ज्यांना पैसे आलेले नाहीत, त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना. आपण वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये ही माहिती सांगत असतो, कारण सर्वांना पैसे मिळाले पाहिजेत. ही योजना सर्वांसाठीच आहे, ज्या पात्र आहेत त्या सर्व महिलांसाठी. तर ज्यांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट. लाडकी बहीण योजनेचं ऑफिशियल पोर्टल ओपन करायचं आहे आणि या पोर्टलवरती तुम्हाला अर्ज भरायचा आहे. परत अर्ज भरायचा का? तर पहा, ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना पुन्हा अर्ज भरावा लागणार आहे. परंतु कोणता अर्ज? तक्रार फॉर्म.
तक्रार फॉर्म त्यांना भरावा लागणार आहे आणि तक्रार फॉर्म भरल्याच्या नंतर पैसे त्यांना मिळून जातील. तुम्हाला एकही हप्ता आला नसेल तर तक्रार करा, फक्त एखादाच हप्ता आला नसेल तर तक्रार करा किंवा दोन तीन हप्ते जरी आले नसतील तरी तुम्ही तक्रार करू शकता, पैसे मिळून जातील. आता पहा, जानेवारीचा हप्ता आला, फेब्रुवारीचा हप्ता मात्र अठ्ठावीस फेब्रुवारी उलटून गेला तरीही हप्ता महिलांच्या खात्यामध्ये आला नाही. महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं, ते म्हणजे तांत्रिक बाबीमुळे लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता वितरित करण्यात उशीर होत आहे. तांत्रिक अडचण असल्यामुळे हा हप्ता महिलांच्या अकाउंटला जमा झाला नाही. अठ्ठावीस फेब्रुवारी झाली, संपला दिवस आणि महिनाही संपला, परंतु महिलांच्या अकाउंटला पैसे आले नाहीत. पण आज एक मार्च, एक मार्च महिलांसाठी मोठा दिवस, खुशखबर महिलांसाठी, कारण रुपये तीन हजार महिलांना मिळणार. एक मार्च महत्त्वाचा दिवस, कारण महिलांसाठी सरकारकडून आलेली आहे खुशखबर. ही खुशखबर कोणती, तर महिलांना तीन हजार मिळणार आहेत. दोन कोटी महिलांना हे तीन हजार मिळणार आहेत. दोन कोटी महिलांना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे. बाकीच्या महिलांना हप्ता मिळणार नाही का? तर पहा, सरकारकडून आतापर्यंत हप्ता न जमा झाल्याचं कारण म्हणजे चार चाकी असलेल्या महिलांचा सध्या शोध शोध सुरू आहे. लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहेत, परंतु चार चाकीमुळे दोन कोटी महिलांना आतापर्यंत लाभ वितरित करण्यात आलेला नाही. चार चाकीचा काय संबंध, तर ज्या पात्र बहिणी आहेत आत्तापर्यंत हप्ते घेतलेल्या, ज्यांच्याकडे चार चाकी आहे त्यांना या ठिकाणी पहा योजनेचे पैसे सरकार बंद करणार आहे, कारण त्या निकषामध्ये बसत नाहीत. आणि अशाच बहिणींमुळे दोन कोटी महिलांचा फेब्रुवारीचा हप्ता या ठिकाणी रखडलेला आहे. महत्त्वाचं कारण म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता आणखीनही न मिळण्याचं, चार चाकीमुळे दोन कोटी लाडक्या बहिणींचा लाभ जो आहे तो थांबवण्यात आलेला आहे. चार चाकी वाहनांची चौकशी सुरू आहे. कोणत्या बहिणीच्या नावावर चार चाकी वाहन आहे त्या बहिणींचा शोध घेतला जात आहे आणि या शोधाच्या अंती लाडक्या बहिणींना हप्ता वितरित करण्यात येणार आहे. आता फेब्रुवारी महिना संपला पण पैसे आले नाहीत. आता मार्च महिना सुरू झालेला आहे, त्यामुळे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र सरकारकडून बहिणींच्या अकाउंटला सरकार जमा करणार आहे. पाहू शकता, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार. आजची सगळ्यात मोठी अपडेट आहे. अशाच नवनवीन अपडेट आपण रोज घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. पहा, आजची सगळ्यात मोठी अपडेट आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता तुम्हाला एकत्र सरकारकडून दिला जाणार आहे. आत्तापर्यंत फेब्रुवारीचा हप्ता न येण्याचं कारण म्हणजे चारचाकीवाल्या बहिणींचा शोध सुरू आहे. परिवहन महामंडळाच्या माध्यमातून तपासणी सुरू झालेली आहे आणि चार चाकीमुळेच दोन कोटी लाडक्या बहिणींचा लाभ थांबवण्यात आलेला होता, परंतु आता या ठिकाणी रुपये तीन हजार रुपये हे जे आहे ते पुढील आठवड्यात सरकारकडून देण्यात येणार आहे. आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट तुम्ही पाहत आहात, जे तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत लाडक्या बहिणींना, जे तीन हजार मिळणार आहेत हे तीन हजार इथं पहा, तीन हजार कोणते तर मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे हे तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत पुढील आठवड्यामध्ये, म्हणजे तुम्हाला सात तारखेनंतर हे पैसे मिळायला सुरुवात होईल. लाडक्या बहिणींना तीन हजार मिळणार फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्चचा हप्ता मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये, पुढील आठवड्यामध्ये म्हणजेच पाहता पहिला आठवडा सुरू आहे मार्च महिन्याचा आणि हा आठवडा संपल्याच्या नंतर पुढच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रुपये तीन हजार रुपये सरकारकडून जमा करण्यात येणार आहेत. आजचा हा सगळ्यात मोठा निर्णय, ऑफिशियल निर्णय सरकारकडून जाहीर करण्यात आलेला आहे. तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. पहिल्यांदा तीन हजार आले, त्यानंतर पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार आले आणि आता फेब्रुवारी त्याचबरोबर मार्च महिना दोन महिन्याचे पैसे मिळणार आहेत. आशा होती मार्चमध्ये तरी कमीत कमी एकवीसशे रुपये मिळतील, परंतु मार्च महिन्यामध्येही दीड हजारच मिळणार असं इथं स्पष्ट होत आहे. जर दोन हप्ते एकत्र आले तर मार्चमध्येही पुन्हा महिलांना दीड हजारच मिळणार. एप्रिलपासून एकवीसशे रुपये मिळतील अशी अपेक्षा आहे. पाहू आता सरकार ही अपेक्षा पूर्ण करतं की नाही. लाडकी बहीण योजनेच्या योजनेच्या नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू योजनेच्या एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.